हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या अठ्ठावीस डिसेंबर वार आहे गुरुवार. गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. ज्या प्रकारे पवित्र श्रावण महिना हा मानला जातो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना सुद्धा मानला जातो. मार्गशीर्ष महिना सुद्धा अतिशय पवित्र असा महिना असतो आणि मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंना आणि त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्तांना सुद्धा समर्पित असतो. तर बघा, मार्गशीर्ष महिना जो आहे या मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि आपल्या इंग्रजी कॅलेंडरनुसार या वर्षातील हा शेवटचा महिना असून हा शेवटचा आठवडा सुद्धा आपला चालू आहे. आता आपल्या वैदिक शास्त्रानुसार अतिशय शुभ आणि हा दिवस खास मानला जातो. तर या आठवड्यामध्ये बघा, ग्रहांच्या गोचरामुळे अनेक योग हे तयार झालेले असतात आणि या वर्षातल्या शेवटची गुरुपुष्यामृताचा सुद्धा योग उद्याच्या दिवशी आहे. मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. तर या दिवशी या शुभ मुहूर्तावरती हा गुरुपुष्यामृताचा योग सुद्धा तयार झालेला आहे. आणि जेव्हा अशा प्रकारचा योग तयार होत असतो तर त्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये जात असतो आणि त्या दिवशी गुरुपुष्य योग जो आहे तर तो तयार होत असतो. या दिवशी नवीन वाहन किंवा नवीन वस्तू खरेदी करणं, त्याचबरोबर सोने चांदी यांची खरेदी करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित सेवा केल्यामुळे आपल्याला त्याचे अनेक प्रकारचे पुण्यफळ किंवा लाभही सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात. तर या दिवशी आपण काही उपाय सुद्धा केले तर त्या उपायांचं सुद्धा फळ हे आपल्याला मिळत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाचा उपाय शेअर करणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपली फक्त एक दिवसामध्ये कुठलीही कठीणातील कठीण इच्छा असू दे तर ती पूर्ण होईल. त्याचबरोबर शत्रुबाधा असेल, करणीबाधा असेल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर ते सुद्धा सर्व काही दूर व्हायला मदत होईल आणि आपली अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये पुष्य नक्षत्राचं महत्त्व जे आहे तर ते सांगितलं गेलं आहे आणि बृहस्पती देव जो आहे तर त्यांचा जन्म याच नक्षत्रामध्ये झाला होता आणि म्हणूनच आपण गुरुवारच्या दिवशी बृहस्पती देवांची पूजाही करत असतो. या नक्षत्रामध्ये जन्मलेला व्यक्ती जो असतो तर तो अतिशय स्ट्रॉंग, अतिशय बलवान असा मानला जातो, अतिशय दयाळू असतो, धार्मिक असतो, धनवान असतो आणि विविध कलांना जाणकार सुद्धा हा व्यक्ती असतो. तर हे हे जे आहे तर ते आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं गेलं आहे आणि म्हणूनच या नक्षत्रामध्ये सर्व केलेली जी कामं आहेत तर ती अतिशय शुभ मानली जातात.
आणि काही उपाय सुद्धा जर आपण केले तर ते सुद्धा अतिशय कारगर किंवा रामबाण सुद्धा ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. हा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो आणि तरी देखील आपली जी इच्छा आहे तर ती पूर्ण होत नाही. त्या इच्छा प्राप्तीमध्ये आपल्याला अनेक अडचणी या निर्माण होत असतात. मग ती धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल किंवा वस्तू खरेदी करण्याबद्दलची इच्छा असेल, घर खरेदी करण्याबाबद्दलची इच्छा असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल, कोणत्याही प्रकारची जी इच्छा आहे तर ती आपल्या आयुष्यामध्ये जर काही अनेक प्रकारच्या अडचणी असतील, शत्रुबाधा असतील, गुपित शत्रू असतील आणि जे आपल्याला बऱ्याच वेळेला माहिती नसतात, जे शत्रू असे असतात की ते हितशत्रू असतात आणि आपल्या तोंडावरती ते आपल्याबद्दल चांगलं बोलत असतात पण मागे जाऊन आपल्याबद्दलच ते वाईट बोलत असतात. तर असे जे काही हितशत्रू असतात तर त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या अडचणी या निर्माण होत असतात आणि त्यामुळे आपली जी काही महत्त्वाची कामं आहेत तर ती सुद्धा पूर्णत्वास जात नाहीत. अतिशय कर्ज कर्ज जर तुमच्यावरती असेल, दारिद्र्य असेल तर अशा प्रकारच्या सर्व अडचणीतून तुम्हाला मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये वारंवार आजारपण येत असेल तर त्या आजारपणातून सुद्धा मुक्त होण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर तो उपाय तुमच्या घरातले सर्व स्त्री पुरुष, घरातली मुलं या सर्वांनी करायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचं चंदन असेल तर ते चंदन सुद्धा तुम्हाला थोडंसं चिमूटभर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही नक्की टाका. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाकलं तरीही चालेल. अशा या दोन वस्तू टाकून आपल्याला या पाण्याने आंघोळ करायची आहे. आता तुम्हाला सांगितलेल्या वस्तूंपैकी जर तुमच्याकडे गोमूत्र किंवा गंगाजल असेल तर त्या दोन्हींपैकी तुम्ही एक टाका आणि त्याच्यासोबत तुम्हाला हळद किंवा तुम्हाला पिवळ्या रंगाचं चंदन जे आहे तर ते त्यापैकी तुम्हाला एक वस्तूही टाकायची आहे. आणि जर दोन्ही असतील तर त्या दोन्ही सुद्धा टाकल्या तरीही चालतील. आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मनामध्ये कंटिन्युअसली जप करायचा आहे. आंघोळ करत असताना डायरेक्टली डोक्यावरनं पाणी न घेता तुम्हाला तुमच्या डाव्या खांद्यावरती आणि उजव्या खांद्यावरती घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आपले केस सुद्धा धुवायचे नसतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी दारिद्र्य येत असतं, आर्थिक अडचणी निर्माण होत असतात. त्यामुळे घरातल्या स्त्रियांनी गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नसतात, त्यामुळे सुद्धा आपल्या घरात आपल्या घरातल्या पतीची प्रगती ही त्यामुळे होत नसते आणि घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. आणि म्हणूनच घरातल्या स्त्रियांनी गुरुवारच्या दिवशी केस चुकून सुद्धा धुवायचे नाहीये. पुरुषांनी सुद्धा आपले केस गुरुवारच्या दिवशी धुवू नयेत असं म्हटलं जातं.
तर त्यामुळे सुद्धा पुरुषांची जी काही महत्वाची कामं आहेत तर ती सुद्धा पूर्ण होत नाहीत आणि त्यांचा जो गृह गुरुग्रह जो असतो तर त्याचा प्रभाव जो आहे तर तो त्यांच्या कुंडलीमधला कमी होत असतो. त्यामुळे चुकून सुद्धा आपल्याला या दिवशी स्त्रिया पुरुषांनी आपले केस गुरुवारच्या दिवशी धुवायचे नाही आहेत. आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह जर मजबूत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधीच कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत आणि गुरुग्रह मजबूत ठेवण्यासाठी तुम्हाला किंवा गुरुग्रह मजबूत असावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला आंघोळ करताना गुरुवारच्या दिवशी केस तुमचे धुवायचे नाहीयेत. उजव्या खांद्यावरती पाणी घ्या, डाव्या खांद्यावरती पाणी घ्या आणि त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने आंघोळी करायची आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित पूजा करायची आहे. पिवळ्या रंगाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाचं फळ नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला थोडीशी जी हळद आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या हळदीमध्ये थोडंसं तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि या ही जी हळद आहे तर ती त्या हळद ती जी हळदीचा जो टीका आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्यावरती तुम्हाला कपाळावरती हा लावायचा आहे. तुमच्याकडे पिवळ्या रंगाचं चंदन असेल तर त्याचा सुद्धा टीका तुम्ही प्रत्येकाच्या कपाळावरती उद्या लावू शकता. त्याचबरोबर उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, त्याचबरोबर उद्या गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. हळदीचं लेपन करत असताना तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडासा गोमूत्र मिक्स करायचं आहे, थोडंसं गुलाबजल असेल तर ते सुद्धा तुम्ही आवर्जून मिक्स करा. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून याची पेस्ट बनवून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचा लेपन हे नक्की आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा ही करायची आहे. त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्त यांची सुद्धा सेवा तुम्हाला होईल तेवढी करायची आहे. तर हा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.